दही दूध साडे शिंक्यावरी, नजर त्यांची त्याच्यावरी. दही दूध खाऊन मडके फोडून टाकले अंगणात. दही दूध खाऊन मडके फोडून टाकले अंगणात. तुला गोडीन सांगते मारीन गालात. तुला गोडीन सांगते मारीन गालात. तुला गोडीन सांगते मारीन गालात. अरे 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 नको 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 हात घालू तू डेऱ्यात. अरे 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 नको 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 हात घालू तू डेऱ्यात. हात घालू तू डेऱ्यात. तुला गोडीन सांगते मारीन गालात. तुला गोडीन सांगते मारीन गालात. तुला गोडीन सांगते मारीन गालात. एका जनार्दनी हा भाव, सद्गुरूला शरण जाव. एका जनार्दनी हा भाव, सद्गुरूला शरण जाव. काळी सावळी मूर्ती गोजिरी ठेवीन हृदयात. काळी सावळी मूर्ती गोजिरी
शिवालय प्रतिष्ठान कात्रजगाव आयोजित दत्त जयंती सोहळा संपन्न होत असताना सर्व भाविकांना कळवण्यात अत्यंत आनंद वाटतोय की सालाबादाप्रमाणे याही वर्षी मंगळवार दिनांक 26 डिसेंबर 2023 रोजी दत्त जयंती सोहळ्याचे आयोजन महाराष्ट्र प्रदेश गडकिल्ले संवर्धन सेलचे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेशाध्यक्ष तथा शिवालय प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष माननीय योगेश सुदामराव शेलार यांनी आयोजित केलेला कात्रजगाव येथील दत्त जयंती सोहळा, त्या निमित्तानं या ठिकाणी अभंगांचं गायन तसेच परमेश्वराचं नामस्मरण तसेच दत्त जयंतीचं औचित्य साधत दत्त भक्तगीते या ठिकाणी सादर केली जात आहेत आणि त्यातील क्षण या ठिकाणी आपण पाहतोय. शिवालय प्रतिष्ठान कात्रजगाव आयोजित दत्त जयंती सोहळा या ठिकाणी संपन्न होतोय आणि हा सोहळा आपण या ठिकाणी यूट्यूबच्याद्वारे लाईव्ह पाहतोय.
थंडी, आता थंडी चांगली पडलेली आहे, थंडीची गवळण तर व्हायलाच पाहिजे ना. चला, थंडीमध्ये गवळणीनो काग तुमची घाई. थंडीमध्ये गवळणीनो काग तुमची घाई. थंडीमध्ये गवळणीनो काग तुमची घाई. उठवू नका कानोबाला निजू शेषशाही. उठवू नका कानोबाला निजू शेषशाही. थंडीमध्ये गवळणीनो काग तुमची घाई. थंडीमध्ये गवळणी.